जय जिजाऊ. आज संभाजी ब्रिगेड सोलापूर शहर जिल्ह्यातर्फे माननीय महापालिका आयुक्त ओंबासे साहेब यांची नुकतीच बदली सोलापूर शहरात झाल्यामुळे सोलापूर संभाजी ब्रिगेडतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज चौक येथील छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा याचे स्ट्रक्चर ऑडिट करण्यात यावे. भरपूर शिवशंभू प्रेमी तिथं वर चढता हार घालून घालण्यासाठी भरपूर प्रॉब्लेम येत आहेत. त्यासाठी एल टाईप शिडीची मागणी ही संभाजी ब्रिगेडतर्फे करण्यात आलेली आहे आणि लवकरात लवकर शिल्लक कामे छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यांची हेही मार्गी लावण्याचं निवेदन माननीय आयुक्त साहेबांना आज दिलेलं आहे. त्याचबरोबर आज सोलापूर शहराचा जनता दरबार पहिल्या सोमवारी असल्याकारणाने महापालिका आयुक्तांचं कार्यालय वर असल्याकारणाने भरपूर महिला, भगिनी, वृद्ध यांना भरपूर वर येताना त्रास होत होता. हेही निदर्शनास आणून दिल्यानंतर संभाजी ब्रिगेडच्या या मागणीला आयुक्त साहेबांनी आश्वासित केलेलं आहे की संभाजी ब्रिगेडला की त्यांचं कार्यालय हे खाली तळमजल्यावर आणतो आणि जनतेचा त्रास कमी करतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं स्ट्रक्चर ऑडिट लवकरात लवकर करून शिवशंभो प्रेमींच्या मागणीचा मान ठेवून महापालिका आयुक्तांनी आणि महापालिकेने लक्ष घालून लवकरात लवकर कामे पूर्ण करून घ्यावीत छत्रपती संभाजी महाराज जयंती चौदा मेच्या अगोदर, नाहीतर संभाजी ब्रिगेड स्टाईलने आंदोलन करण्यात येईल.